उदगीर तालुक्यातील हाळी येथे शिक्षक दिनाच्या दिवशीच भयंकर घडलं. महाविद्यालयीन मित्रासोबत पोहायला गेलेल्या युवकास पाण्याचा अंदाज न आल्याने तो पाण्यात बुडू लागला आणि त्यानंतर जे काय घडलं ते ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. नक्की काय घडलं ते पुढे बघा. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. हाळी येथील मोहम्मद शेख हा बुधवारी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास मित्रांसोबत गावालगत असलेल्या तिरू नदी पात्रात पोहायला गेला. मात्र त्याला पाण्याचा अंदाज न आल्याने तो नदी प्रवाहाच्या प्रवाहात बुडू लागला. सोबतच्या मित्रांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केले, मात्र तो हाती लागला नाही. तरुण पाण्यात बुडल्याची वार्ता गावात कळाल्यानंतर अनेक तरुणांनी नदीपात्रात पाहून शोध घेतला, पण तो सापडलाच नाही. दरम्यान उदगीर येथील अग्निशामक दलाच्या जवानांना पाचारण केले. गुरुवारी पुन्हा शोध घेतला असता सायंकाळी पाच वाजता मृतदेह सापडला.